नमस्कार मंडळी, ritam marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज दिनांक 13 फेब्रुवारी. रोज आपण या बुलेटिनच्या माध्यमातून ऑटोमोबाईल क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या देशामध्ये अनेक कंपन्या आपले नवनवीन मॉडेल्स भारतीय बाजारात लॉन्च करताना दिसून येत आहेत. तसेच सर्वसाधारणपणे आपल्याला ग्राहकांची पसंती ही मोठ्या प्रमाणात SUVकडे असल्याचं दिसून येत आहे. अनेक कंपन्यांनी भारतीय बाजारात आपले अनेक SUV models launch केले आहेत. आता आपण जानेवारी महिन्यात कोणत्या 5 SUV मॉडेल्सची सर्वाधिक विक्री झाली ते जाणून घेऊयात. त्याबद्दलचे काही रिपोर्ट समोर आले आहेत. या यादीमध्ये टाटा मोटर्सची Tata Punch, Tata Nexon, Maruti Suzuki Brezza, Mahindra Scorpio आणि मारुती सुझुकी फ्रॉन्क्स या मॉडेल्सचा समावेश आहे. BYD वाहन कंपनी लवकरच बाजारपेठेत आपली सील सेडान कार्स लॉन्च करण्याच्या बातम्या समोर येत आहेत. ही कंपनी आपली सील सेडान कार लवकरच भारतामध्ये लॉन्च करण्याच्या तयारीत आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार हे अपकमिंग सेडान मॉडेल 700 किलोमीटर इतकी रेंज देण्यास सक्षम असेल असे कंपनीचे म्हणणे आहे. ही सेडान हुंदाईच्या आयकॉनिक 5शी स्पर्धा करेल. हे मॉडेल लवकरच भारतात लॉन्च होण्याची शक्यता आहे. तर तिसरी महत्त्वाची घडामोड अशी आहे की रेनॉल्ट कंपनी ही देशातील अत्यंत लोकप्रिय कंपन्यांपैकी एक कंपनी. त्याच्यामधील रेनॉल्ट कंपनीचे डस्टर हे मॉडेल ग्राहकांमध्ये अतिशय लोकप्रिय झालेले मॉडेल. डस्टर हे रेनॉल्ट कंपनीचे एक चांगले मॉडेल आहे. यातच आता नवीन जनरेशनच्या रेनॉल्ट डस्टरची काही छायाचित्रे समोर आली आहेत. रेनॉल्ट बॅज असलेली ही SUV खूपच आकर्षक दिसत आहे. नवीन जनरेशनची रेनॉल्ट डस्टर 2025मध्ये भारतीय बाजारात लॉन्च होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या होत्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या ritam marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.